पाहू आपण, बघू आपण, बघू आपण, बघू.
प्रत्येकाचे
मागे लावले का?
आता तो विचारला प्रेझेंटेशन करते.
दीदी, तू सांग बरं का, तू सांग. हा, हा, तू.
इकडून या, इकडून या.
आणि काचेचं मशीन बनवलं आहे.
या पुढे आपण.
काय बनवलं आहे?
काचेचं मशीन.
काचेचं मशीन.
तयार केलेलं आहे.
वन तुम्ही जाण
म्हणजे पहिले कच्चा माल टाकायचा, मग कच्चा माल टाकून भट्टी भट्टीत होतो, मग भट्टीवर त्याचा रूल्समध्ये होतो, मग रूल्स मधून त्याचा पक्का माल तयार होतो.
स्टॉपवाले
या काचेचं नाव ऑप्टिकल ग्लास आणि पॉलिश ग्लास हे आहे.
या. या पुढे या.
आपण दैनंदिन जीवनात काचेचा वापर करतो.
म्हणजे तू काच कसं बनवायचं हे सांगितलं आता पोरांना. ओके ओके, छान, very good. सांग सांग.
Good morning. My name is Siddhi Alkeche. My school name is Madhyamik Vidyalaya Borkheda Budruk. My project name is a global warming. Don't cut trees. आपण झाडे तोडली नाही पाहिजे. आपण जर झाडे तोडली तर आपल्याला श्वास घेता येणार नाही आणि श्वास घेतला नाही तर आपण जगू शकणार नाही. आपण निसर्गाची हानी करत आहोत आणि झाड तोडून झाडाला त्रास देत आहोत. जर आपल्याकडनं एखादी वेळेस झाड तोडले गेले असेल तर आपण झाड लावले पाहिजे. झाडच आपल्याला सावली देत असतं.
तू किती लावले जातात तुझ्या शेतात?
सर, आमच्या घरी लावलेली.
घरी लावले. किती?
4-5.
चार की पाच?
पाच.
पाच लावले. अरे वा. तुझ्या घरासमोर का?
म्हणजे आमचं गोडाऊन आहे सर, गोडाऊनमध्ये.
असं आहे का? कसलं गोडाऊन आहे तुमचं?
आमचं आम्ही मक्का, कापूस.
असं आहे का? बरं, ठीक आहे, बोला.
गो ग्रीन म्हणजे सर, आपण जन्मदिवस साजरा करण्यापेक्षा आपण एक झाड लावले पाहिजे व त्या झाडाला रोज पाणी टाकले पाहिजे व त्याची काळजी घेतली पाहिजे. जेणेकरून आपण ते झाड लवकर वाढेल आणि जेणेकरून आपला परिसरही हिरवागार राहील आणि आपल्याला कधी ऑक्सिजनची कमतरता भासणार नाही. स्टॉप पोल्युशन म्हणजे आपण प्रदूषण करतो, ते प्रदूषण आपण थांबवायला पाहिजे. ते प्रदूषण आपण थांबवायला आणि ते प्रदूषण आपल्याकरता खूप हानिकारक असते. आपण जे गाड्या चालवतो त्या गाड्यांचा वापर आपण कमी केला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये जो निघणारा जो धूर असतो तो पक्षींना खूप हानिकारक असतो. आपण ज्या कारखान्यात प्रदूषण करतो तो छोटे छोटे जीव मरत असतात. सेव्ह वॉटर म्हणजे आपण पाण्याचा गैरवापर केला नाही पाहिजे. आपल्याला जेवढे पाणी लागते आपण तेवढेच वापरले पाहिजे. आपल्या पृथ्वीवर 28% पाणी आहे, त्यातून 0.03 हे पाणी शुद्ध पाणी आहे, शुद्ध पिण्याचे पाणी आहे. आपल्याला जेवढे कामासाठी पाणी लागते आपण तेवढंच वापरले पाहिजे. आपण वेस्ट पाणी घालायला नको.
माणूस, पशुपक्षी व यांना जगण्यासाठी पाणी हे अत्यंत गरजेचे आहे. Thank you.
Very good, छान.
छान बोलले, छान बोलले.
तू सांग रे. हां.
My name is Om Bhavsar Patil. My school name is Madhyamik Vidyalaya Borkheda. My project name is Structure of Plant. Sir, plants attractive भाग of flower आहे. This is the most attractive part of plant. Stem म्हणजे देठ किंवा खोड. The height, shape and size of plant depend upon the stem. त्याची हाईट म्हणजे उंची, शेप त्याचा आकार आणि साईज, त्याची किती साईज आहे त्याच्या खोडवर डिपेंड करतं.
ते ना फोन फोन काय बोल बाहेर गेलो.
रूट म्हणजे मूळ. मूळ हे जमिनीचे जे क्षार आणि चांगले मिनरल्स असतात ते झाडाला पोचवतं आणि ते चांगले मिनरल्स झाडाला देऊन झाडाला उगवत असतात. लीफ म्हणजे पान. लीफ असतं. The leaf is flat. Sir, ते कागदासारखं एकदम फ्लॅट असतं.
अरे जा या पुढे या.
Type leaf at the two types of leaf, simple and compound leaf. लीफचे दोन प्रकार आहेत, ते म्हणजे simple and compound leaf. Fruit म्हणजे फळ. फळ ह्या डिफरंट शेप, फळ हे कोणत्याही प्रकार किंवा साईज मध्ये उपलब्ध असतं. Fruit contain one or more seeds. त्याच्यामध्ये
ठीक आहे, तू छान सांगितलं. आता तुझे दोन प्रकार सांगितले का नाही पानांचे, ते मराठीत काय म्हणतात त्याला? संयुक्त पान आणि साधे पान, बरोबर? याच्यात फरक दाखवला पाहिजे. म्हणजे तू दोन्ही प्रकारचे पानांत दाखवायला पाहिजे. आता इथं कसं तू छान केलं, दोन्ही पानं जरी इथं दाखवले असते तर आता बऱ्याच लोकांना आम्हाला पण कळत नाही आता की साधं पान आणि संयुक्त पान त्याच्यात काय फरक आहे.
कसं आहे तुम्हाला, कसं आहे?
मग आता तू काय करशील, तुला जेव्हा जमेल तेव्हा दोन्ही पानांचे नमुने आणशील आणि या सगळ्या पोरांना दाखवशील.
हो sir, thank you.
अभिनंदन तुझं. Very good. वा वा.